नमस्कार मित्रांनो, TET आणि CTET परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे असलेले मराठी विषयाचे प्रकरण आठवे मूल्यमापन या टॉपिकचे आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये 30 महत्त्वाचे MCQ प्रश्न पाहणार आहोत. जर तुम्ही शिक्षक भरती, TET, CTETची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमचा स्कोर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. चला तर मग मूल्यमापनाच्या पहिल्या प्रश्नापासून सुरुवात करूया. शिक्षण प्रक्रियेत मूल्यमापन या संकल्पनेचा खरा उद्देश कोणता आहे? योग्य उत्तर सी. अध्यापन अध्ययन प्रक्रियेत सुधारणा करणे. स्पष्टीकरण: मूल्यमापन हे केवळ गुणपत्रकासाठी नसते. शिक्षकाने विद्यार्थ्यांची प्रगती कुठे थांबते, कुठे अडचण येते हे ओळखून अध्यापनात बदल करणे हाच मूल्यमापनाचा आत्मा आहे. खालीलपैकी कोणते रचनात्मक मूल्यमापनाचे वैशिष्ट्य आहे? योग्य उत्तर बी. सतत व प्रक्रियात्मक असते. स्पष्टीकरण: रचनात्मक मूल्यमापन विद्यार्थ्याच्या शिकण्याच्या प्रवासातच केले जाते, जेणेकरून चुका त्वरित सुधारता येतील आणि शिकणे अधिक परिणामकारक होईल. समारोपात्मक मूल्यमापन मुख्यतः कशासाठी वापरले जाते? योग्य उत्तर सी. अंतिम अध्ययन निष्पत्ती ठरविण्यासाठी. स्पष्टीकरण: समारोपात्मक मूल्यमापन हे शिकण्याच्या शेवटी घेतले जाते. ते विद्यार्थ्याने काय आत्मसात केले आहे याचा एकूण आढावा देते. विद्यार्थ्याचे भाषिक कौशल्य सर्वांगीणरित्या तपासण्यासाठी कोणती पद्धत अधिक प्रभावी आहे? योग्य उत्तर सी. पोर्टफोलिओ. स्पष्टीकरण: पोर्टफोलिओमध्ये विद्यार्थ्याचे लेखन, बोलणे, सर्जनशीलता व प्रगतीचा संपूर्ण प्रवास दिसतो. त्यामुळे तो फक्त निकाल नाही तर प्रक्रिया दाखवतो. खालीलपैकी कोणते मूल्यमापनाचे साधन गुणात्मक माहिती देते? योग्य उत्तर डी. निरीक्षण नोंद. स्पष्टीकरण: निरीक्षण नोंदीत विद्यार्थ्याचे वर्तन, सहभाग, आत्मविश्वास यासारखे सूक्ष्म पैलू टिपले जातात, जे आकड्यांत मोजता येत नाहीत. मूल्यमापन आधारित अध्यापन याचा अर्थ काय? योग्य उत्तर बी. शिकण्यासाठी मूल्यमापनाचा वापर. स्पष्टीकरण: इथे मूल्यमापन हे शिकण्याचे साधन बनते. शिक्षक विद्यार्थ्यांच्या उत्तरांवरून पुढचे अध्यापन ठरवतो. खालीलपैकी कोणते विधान सतत सर्वसमावेशक मूल्यमापन CCE शी सुसंगत आहे?
योग्य उत्तर सी. शैक्षणिक व सहशैक्षणिक पैलू तपासणे. स्पष्टीकरण: CCE मध्ये विद्यार्थी हा केवळ अभ्यास करणारा घटक नसून एक संपूर्ण व्यक्तिमत्व म्हणून पाहिला जातो. मूल्यमापनात विश्वसनीयता म्हणजे रिलायबिलिटी म्हणजे काय? योग्य उत्तर सी. पुन्हा पुन्हा समान निकाल मिळणे. स्पष्टीकरण: जर एकाच विद्यार्थ्याला वेगवेगळ्या वेळी समान गुण मिळाले तर ती चाचणी विश्वसनीय मानली जाते. वैधता या संकल्पनेचा अर्थ काय? योग्य उत्तर बी. चाचणी नेमके तेच मोजते का जे मोजायचे आहे. स्पष्टीकरण: गणिताची चाचणी भाषा तपासत असेल तर ती वैध ठरणार नाही. वैधता म्हणजे उद्देशाशी सुसंगती. मूल्यमापन करताना विद्यार्थी केंद्रित दृष्टिकोन म्हणजे काय? योग्य उत्तर सी. विद्यार्थ्याच्या गरजा व प्रगती केंद्रस्थानी ठेवणे. स्पष्टीकरण: विद्यार्थी हा आकडा नसून जिवंत माणूस आहे. त्याची क्षमता, गती आणि अडचणी समजून घेतलेले मूल्यमापनच खरे शिक्षण घडवते. खालीलपैकी कोणते मूल्यमापन निदानात्मक स्वरूपाचे आहे? योग्य उत्तर आहे बी. अध्यापनपूर्वी घेतलेली चाचणी. स्पष्टीकरण: निदानात्मक मूल्यमापन विद्यार्थ्यांच्या पूर्वज्ञानातील त्रुटी ओळखण्यासाठी केले जाते, जेणेकरून अध्यापन योग्य दिशेने सुरू करता येईल. खालीलपैकी कोणती पद्धत मूल्यमापन म्हणून शिकणे दर्शवते? योग्य उत्तर आहे सी. विद्यार्थ्याने स्वतःचे आत्ममूल्यमापन. स्पष्टीकरण: जेव्हा विद्यार्थी स्वतःच्या चुका ओळखतो आणि स्वतः सुधारणा करतो, तेव्हा मूल्यमापन हेच शिकण्याचे साधन बनते. खालीलपैकी कोणते विधान मूल्यमापनाचे नैतिक तत्व दर्शवते? योग्य उत्तर आहे सी. पारदर्शक मूल्यमापन करणे. स्पष्टीकरण: मूल्यमापनात कोणताही पक्षपात न करता विद्यार्थ्यांवर विश्वास निर्माण करणे हे शिक्षकाचे नैतिक कर्तव्य आहे. विद्यार्थ्याच्या सर्जनशीलतेचे मूल्यमापन करण्यासाठी कोणती पद्धत योग्य ठरेल? योग्य उत्तर आहे सी. प्रकल्प कार्य. स्पष्टीकरण: प्रकल्प कार्यातून विद्यार्थ्याचे स्वतंत्र विचार, कल्पकता आणि समस्या सोडवण्याची क्षमता दिसून येते. नॉर्म रेफर्ड टेस्टचे वैशिष्ट्य कोणते?
योग्य उत्तर आहे बी. विद्यार्थ्यांची एकमेकांशी तुलना. स्पष्टीकरण: या प्रकारच्या चाचणीत विद्यार्थी समूहात कुठे उभा आहे हे पाहिले जाते, वैयक्तिक प्रगती नाही. क्रायटेरियन रेफर्ड टेस्ट मुख्यतः कशावर आधारित असते? योग्य उत्तर आहे सी. पूर्वनिश्चित अध्ययन उद्दिष्टे. स्पष्टीकरण: इथे विद्यार्थ्याने ठराविक कौशल्य आत्मसात केले आहे की नाही हे तपासले जाते, तुलना केली जात नाही. मूल्यमापनात रुब्रिकचा उपयोग कशासाठी होतो? योग्य उत्तर आहे बी. उत्तरपत्रिका तपासणीचे निकष ठरवण्यासाठी. स्पष्टीकरण: रुब्रिकमुळे शिक्षक व विद्यार्थी दोघांनाही अपेक्षित कामगिरी स्पष्ट होते. खालीलपैकी कोणते मूल्यमापन अस्सल मूल्यमापन दर्शवते? योग्य उत्तर आहे सी. प्रत्यक्ष जीवनाशी संबंधित कार्य. स्पष्टीकरण: अस्सल मूल्यमापन विद्यार्थ्याला वास्तविक परिस्थितीत ज्ञान वापरायला शिकवते. मूल्यमापन करताना खालीलपैकी कोणती भूमिका शिक्षकाने घ्यावी? योग्य उत्तर आहे सी. मार्गदर्शकाची. स्पष्टीकरण: शिक्षक हा दोष शोधणारा नसून विद्यार्थ्याला योग्य मार्ग दाखवणारा असावा, हेच प्रभावी मूल्यमापनाचे खरे स्वरूप आहे. मूल्यमापनातील अभिप्राय, फीडबॅक प्रभावी केव्हा ठरतो? योग्य उत्तर सी. वेळेवर व सुधारणा सुचवणारा असेल तर. स्पष्टीकरण: वेळेवर दिलेला सकारात्मक अभिप्राय विद्यार्थ्याला पुढे जाण्याची दिशा देतो. खालीलपैकी कोणते विधान विद्यार्थी केंद्रित मूल्यमापन स्पष्ट करते? योग्य उत्तर सी. विद्यार्थ्याच्या वैयक्तिक प्रगतीवर भर. स्पष्टीकरण: विद्यार्थी केंद्रित मूल्यमापनात प्रत्येक विद्यार्थी वेगळा आहे हे मान्य करून त्याच्या प्रगतीचा विचार केला जातो. मूल्यमापनातील पूर्वग्रह, बायस टाळण्यासाठी शिक्षकाने काय करावे? योग्य उत्तर बी. ठराविक निकष वापरावेत. स्पष्टीकरण: स्पष्ट निकष व रुब्रिक वापरल्यास वैयक्तिक मतांचा प्रभाव कमी होतो. खालीलपैकी कोणते समावेशक मूल्यमापनचे उदाहरण आहे?
योग्य उत्तर सी. विविध गरजांनुसार मूल्यमापन पद्धती बदलणे. स्पष्टीकरण: समावेशक मूल्यमापनात सर्व विद्यार्थ्यांना समान संधी देण्यासाठी लवचिकता ठेवली जाते. मूल्यमापनातील सातत्य का आवश्यक आहे? योग्य उत्तर सी. शिकण्याच्या प्रक्रियेवर सतत लक्ष ठेवण्यासाठी. स्पष्टीकरण: सातत्यपूर्ण मूल्यमापनामुळे शिक्षकाला वेळोवेळी सुधारणा करता येते. खालीलपैकी कोणते विधान मूल्यमापनाची वैधता वाढवते? योग्य उत्तर सी. अध्ययन उद्दिष्टांशी सुसंगत प्रश्न. स्पष्टीकरण: जेव्हा प्रश्न उद्दिष्टांशी जुळतात तेव्हाच मूल्यमापन योग्य ठरते. विद्यार्थ्याच्या सामाजिक भावनिक विकासाचे मूल्यमापन कसे करावे? योग्य उत्तर बी. निरीक्षण व संवादाद्वारे. स्पष्टीकरण: भावना, वर्तन आणि सामाजिक कौशल्येही प्रत्यक्ष अनुभवातूनच दिसतात.
मूल्यमापन व अध्यापन यांचा संबंध कसा आहे? योग्य उत्तर सी. दोन्ही परस्परपूरक आहेत. स्पष्टीकरण: अध्यापनामुळे शिकणे घडते आणि मूल्यमापनामुळे ते किती परिणामकारक आहे हे कळते. मूल्यमापन करताना स्वतःचे मूल्यमापन का महत्त्वाचे आहे? योग्य उत्तर बी. विद्यार्थ्याला जबाबदार बनवण्यासाठी. स्पष्टीकरण: स्वतःच्या प्रगतीचा विचार करणारा विद्यार्थी अधिक आत्मनिर्भर बनतो. मूल्यमापनातील अभिप्राय कसा असावा? योग्य उत्तर सी. स्पष्ट, सकारात्मक व सुधारणा दर्शवणारा. स्पष्टीकरण: अभिप्राय म्हणजे दोष दाखवणे नव्हे, तर विद्यार्थ्याला पुढे कसे सुधारता येईल हे सांगणे होय. खालीलपैकी कोणते विधान मूल्यमापन हे शिक्षणाचा भाग आहे या विचाराशी सुसंगत आहे? योग्य उत्तर सी. मूल्यमापनामुळे शिकणे अधिक अर्थपूर्ण होते. स्पष्टीकरण: जेव्हा मूल्यमापन योग्य पद्धतीने केले जाते तेव्हा विद्यार्थी फक्त पास होण्यासाठी नाही, तर समजून शिकण्यासाठी प्रयत्न करतो.
मित्रांनो, आजच्या मूल्यमापन या टॉपिकवरील 30 प्रश्नांचा सेट इथे पूर्ण होतो. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा. TET, CTETसाठी रोज असेच प्रश्न हवे असतील तर चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी महत्त्वाचे प्रकरण आणि प्रश्नसंच घेऊन येत आहोत. तोपर्यंत अभ्यास करत रहा, यश नक्की मिळेल. धन्यवाद.